मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी e-KYC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास मान्यता देण्याबाबतचा हा GR आहे. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग शासन परिपत्रक जे आहे ते जारी करण्यात आलेलं आहे दिनांक 18 सप्टेंबर 2025 रोजी. यामध्ये काय काय लिहिलेलं आहे सविस्तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. तुम्ही ते पाहू शकताय प्रस्तावना. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलेला थेट लाभ हस्तांतरणाद्वारे म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर आर्थिक लाभाची रक्कम जमा करण्यात येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसंदर्भात आधार, आर्थिक आणि इतर अनुदाने, लाभ आणि सेवांचे लक्षित वितरण यांचा जो अधिनियम 2016च्या कलम 7मधील तरतुदीच्या अनुषंगाने शासन अधिसूचना अधिसूचित केली आहे. सदर अधिसूचनेनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत लाभ घेण्यास पात्र असलेली व्यक्ती आधार क्रमांक बाळगत असल्याचा पुरावा सादर करेल किंवा आधार प्रमाणीकरण करेल असे नमूद केले आहे. आता तुम्ही पाहू शकता यामध्ये माननीय मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयानुसार दरवर्षी जून महिन्यात या योजनेतील लाभार्थ्यांचे e-KYC करावयाचे आहे. महिला व बालविकास विभागाची सब AUA सब KUA म्हणून UIDAIने नियुक्त केली आहे. त्यामुळे महिला व बालविकास विभागाकडून सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी e-KYC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या वेब पोर्टलवरती e-KYCची सुविधा उपलब्ध करून देऊन सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी e-KYC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्याबाबत शासन विचाराधीन होती. तर तुम्ही इथे पाहू शकताय शासन परिपत्रक काय म्हणतंय, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी e-KYC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास शासन मान्यता देत आहे. त्यानंतर मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेच्या जी वेबसाईट आहे ladkibahin.maharashtra.gov.in या वेब पोर्टलवरती सदरची e-KYCची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने या वेब पोर्टलवरती लाभार्थ्यांना प्रत्यक्षात e-KYC बाबत करावयाची कार्यवाही कार्यवाहीची माहितीचा जो फ्लोचार्ट आहे तो परिशिष्ट अ मध्ये देण्यात आलेला आहे. त्यानुसार सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण चालू आर्थिक वर्षात या परिपत्रकाच्या दिनांकापासून 2 महिन्याच्या आत पूर्ण करणे बंधनकारक असणार आहे. तर e-KYC कशी करायची याबद्दलचा एक फ्लोचार्ट त्यांनी इथे दिलेला आहे, तो देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. आणि तुम्ही इथे पाहू शकताय, महत्त्वाचं म्हणजे हा जे परिपत्रक जेव्हापासून निघालेलं आहे तिथून 2 महिन्याच्या आत तुमचं e-KYC जे आहे ते करणं बंधनकारक असणार आहे. याबद्दल समोर आपण माहिती सविस्तर पाहूया. तसेच या योजनेअंतर्गत दरवर्षी जून महिन्यापासून 2 महिन्याच्या कालावधीत या योजनेतील लाभार्थ्यांनी e-KYC करणे बंधनकारक आहे. तर पहा, दरवर्षी तुम्हाला e-KYC जे आहे ते करायची आहे जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर. तर त्यांनी काय सांगितलेलं आहे, दरवर्षी जून महिन्यापासून 2 महिन्याच्या आतमध्ये तुम्हाला e-KYC करायचं आहे, तरच तुमचं लाडकी बहीणचा जो पुढील हप्ता आहे तो चालू राहणार आहे. अन्यथा e-KYC नाही केली तर असं समजलं जाईल की तुम्ही हयात नाहीत किंवा तुमचे जो लाभ आहे तो बंद केला जाईल. तर तुम्ही इथे पाहू शकताय, सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या वेबसाईटवरती तुम्हाला हा संपूर्ण GR जो आहे तो बघायला मिळणार आहे. त्यानंतर आपण इथे परिशिष्ट अ बघूया, ज्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की e-KYC जी आहे ती कशी करायची आहे. यासाठीचा इथे एक फ्लो चार्ट दिलेला आहे. तुम्ही इथे पाहू शकताय, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या लाभार्थ्यांना प्रत्यक्षात e-KYC बाबत करावयाच्या कार्यवाहीबाबतचा माहितीचा फ्लो चार्ट इथे दिलेला आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता, सगळ्यात पहिल्यांदा लाभार्थ्यांनी ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईटला भेट द्यायची आहे. या वेबसाईटला भेट दिल्यानंतर मुख्य भागावर तुम्हाला मुख्य पृष्ठभागावरील e-KYC banner दिसेल, त्या बॅनरवरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर e-KYC form उघडेल. त्यानंतर लाभार्थ्यांनी इथे तुमचा आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे व पडताळणी संकेतांक कोड म्हणजेच कॅप्चा कोड इथे टाकून घ्यायचा आहे. तसेच आधार प्रमाणीकरणासाठी संमती दर्शवून सेंड OTP या बटनावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपले e-KYC या आधीच पूर्ण झाले आहे किंवा नाही हे तपासले जाईल. त्यानंतर जर तुम्हाला असा पॉपअप आला होय तर तुमची e-KYC आधीच पूर्ण झाली आहे असा हा संदेश प्राप्त होईल. आणि जर तुम्हाला नाही असं लिहून आलं तर आधार क्रमांक लाभार्थ्यांच्या मंजूर यादीत आहे की नाही हे तपासलं जाईल. त्यानंतर जर तुम्हाला नाही असं लिहून आलं तर आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीत नाही असा याचा अर्थ होतो. आणि होय याचा अर्थ असा होतो, लाभार्थ्याचा आधार लिंक मोबाईल वर प्राप्त झालेला OTP स्क्रीनमध्ये टाकून सबमिट बटनवरती क्लिक करा. त्यानंतर नंतर तुम्हाला e-KYC पृष्ठावर पती किंवा वडील यांचा आधार क्रमांक देखील तुम्हाला इथे टाकावा लागणार आहे. त्यानंतर त्यांचा आधार क्रमांक टाकून झाल्यानंतर तुम्हाला पडताळणी संकेतांक कोड म्हणजेच कॅप्चा कोड टाकायचा आहे. त्यानंतर आधार प्रमाणीकरणासाठी संमती दर्शवून सेंड OTP या बटनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर पती किंवा वडील यांच्या आधार लिंक मोबाईलवरती आलेला एक OTP जो आहे तो इथे तुम्हाला टाकायचा आहे. तो टाकल्यानंतर लाभार्थ्याने काय काय करायचं आहे, तर सगळ्यात पहिलं ते तुम्हाला जात प्रवर्ग पर्याय निवडायचा आहे. त्यानंतर खालील बाबी प्रमाणित कराव्यात, म्हणजेच तुम्हाला इथे एक डिक्लेरेशन द्यायचं आहे. त्यानंतर माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून किंवा सरकारी विभाग किंवा उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्त नाही, निवृत्ती वेतन घेत नाहीत, होय किंवा नाही हे तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेत आहे, या ठिकाणी तुम्हाला होय आणि नाही हे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर चेक बॉक्स क्लिक करून सबमिट या बटनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर सक्सेस, तुमची e-KYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असा संदेश येईल. तर ही महत्त्वाची माहिती इतरांसोबत नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑन करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.